शहाबानोचा दिलेला निकाल बदलण्याकरता तुम्ही संविधान बदललं आणि तीन तलाक संपवण्याकरता आम्ही त्या ठिकाणी संशोधन केलं. आणि म्हणून सीतेची मुक्तता दाखवली आहे संविधानाने. सीतेची मुक्तता जी दाखवली आहे ना, ती या कारणाने त्या ठिकाणी संविधानाने दाखवलेली आहे. आपल्याला माहिती आहे तीनशे सत्तर कलम हे ज्यावेळेस पंडित जवाहरलाल नेहरूंनी आग्रह केला की हे कलम घातलं पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं मी ड्राफ्टच करणार नाही, I not draft it. त्यांनी सांगितलं की तुम्ही त्या ठिकाणी रस्ते आमच्याकडनं बनवून घ्यायचे, रेशन आमच्याकडनं घ्यायचं, सोयी आमच्याकडनं घ्यायच्या, सगळ्या गोष्टी आमच्याकडनं घ्यायच्या आणि संविधानाचा स्वतंत्र संविधान आणि स्वतंत्र राष्ट्राचा दर्जा मिळवायचा हे मला मान्य नाही. आणि मग खूप त्याच्यावर चर्चा झाल्या आणि शेवटी मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकाच गोष्टीवर मान्यता दिली की हे कलम परमनंट असणार नाही, हे टेम्पररी असेल. आणि म्हणूनच ते बाबासाहेबांचं स्वप्न नरेंद्र मोदीजींनी पूर्ण केलं आणि तीनशे सत्तर कलम हे त्या ठिकाणी संपवण्याचं काम केलं.